दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस रोजी डीवाय फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या वतीने मान्य श्री दयानंददादा चोरगे साहेब यांच्या सूचनेनुसार जिल्हा परिषद शाळा चिराडपाडा येथे शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप हा शैक्षणिक उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमात उपस्थित असणारे प्रमुख डीवाय फाउंडेशनचे अध्यक्ष मान्य श्री योगेश पाटील साहेब, सल्लागार मान्य श्री नवनाथ सुतार साहेब, सल्लागार माननीय श्री अनंता कोळी साहेब, सचिव मान्य श्री किशोर भंडारी साहेब, उपाध्यक्ष देवीदास केने साहेब, तसेच चिराडपाडचे माजी सरपंच मान्य श्री प्रशांत मार्के साहेब, अनिल जाधव साहेब, मान्य श्री रवींद्र ठ ठमणे साहेब, डीवाय फाउंडेशनचे सदस्य संतोष पोंडेकर, हर्षद मार्के, गौरव मार्के, सुशांत केने व आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच योगेश पाटील साहेब, किशोर भंडारी साहेब, प्रशांत मार्के साहेब, नवनाथ सुतार साहेब यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
पूर्ण देशभरात कशी पोहोचेल हे कार्य सतत सुरू ठेवण्याचं काम आमची टीम करत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी योगेश पाटील अध्यक्ष आहेत जे डीवाय फाउंडेशनचे, त्यांना फक्त एक मागणी केली, सव्वीस ते सत्तावीस तारखे.
आज डीवाय फाउंडेशन एन जी ओ या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळा चिराडपाडा येथे वह्या वाटप कार्यक्रम आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित चिराडपाडचे गावचे माजी सरपंच प्रशांत मार्के साहेब, ग्रामपंचायत सदस्य अनिल जाधव, ग्रामपंचायत सदस्य संतोष पोंडेकर, रवींद्र ग्रामपंचायत सदस्य संतोष पोंडेकर, सुशांत केने आणि आमचे डीवाय फाउंडेशनचे सर्व सहकारी, शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी मित्र. निश्चितच मगाशी सरांनी सांगितलं की मी एक जाता जाता विचार मांडतोय की बोर्ड बोर्ड आम्हाला हवं आहे आणि कम्प्युटरचं हे हवं आहे. सर, ते तुमच्यासाठी तुम्ही मागत नाही आहेत, तुम्ही विद्यार्थ्यांसाठी मागत आहेत, हे तुमचे उच्च विचार आहेत. निश्चितच त्याच्यावर अंमलबजावणी करून लवकरात लवकरात आम्ही मित्र, आजचा विद्यार्थी हा उद्याचा युवा असणार आहे, उद्याचं भविष्य. निश्चितच भविष्यात देश घडवण्यामागे तुमचा महत्वपूर्ण हक्क असणार आहे. त्यामुळे खूप शिका. आज द्रौपदी मुर्मू कोण होती? तुमच्यातलीच एक कोणतरी महिला होती ना, आज कोण आहे? सर्वच जण काय I P S अधिकारी, कलेक्टर, डॉक्टर होणार नाहीयेत. त्यामुळे शिक्षण घ्या. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो जो पितो तो निश्चितच गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असं म्हणतात. आम्हाला आम्ही शिकलोय एका शाळेमध्ये, एनसीपी हायस्कूलमध्ये, तेव्हा आम्हाला सरांनी शिकवलं होतं की लहान मूल म्हणजे मातीचा गोळा असतो, त्याला जसा आकार द्यावा तशी ती मूर्ती घडत जाते.
आपल्या जीवनाला खऱ्या अर्थाने आकार देवा देण्याचं कार्य हे शिक्षक करत असतात. त्यामुळे शिक्षकांनो, शिक्षकांनी दिलेल्या मार्गावर चाला, निश्चितच तुमच्या ध्येयापर्यंत तुम्ही पोहोचल्याशिवाय राहणार नाही. आणि पुन्हा एकदा मी सर्व सहकाऱ्यांचे खूपच सुंदर असं तुम्ही आयोजन नियोजन आजच्या कार्यक्रमाचं केलं त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षता घेतल्यानंतर तुम्हाला पुढील मार्गदर्शन करेल. धन्यवाद.
त्या ठिकाणी घडते की त्यांनी आम्हाला काल फोन केला की आम्ही तुमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करताना सगळ्यात चांगली गोष्ट मला या ठिकाणी जाणवली की साहेबांचा फोटो आहे याच्यावर. काही ठिकाणी देतात, वह्या देतात, देऊन जातात, कुठेतरी लॉटमध्ये वह्या मागवल्या जातात, पण हे स्वतःहून छापलेलं आहे की बाबा माझ्या विद्यार्थ्यांना किंवा आम्ही केलेलं कार्य गावातल्या लोकांना किंवा विद्यार्थ्यांना कळावं किंवा ही व्यक्ती आहे की जी तुमच्यासाठी काहीतरी करते. मला मगाशी प्रशांत सर बोलले की सर तुम्हाला काही पाहिजे का शाळेला? माझी एक सवय सर, मी मा मी ज्या ज्या शाळेमध्ये आजपर्यंत काम केले त्या शाळेमध्ये मला वाटतं की माझी शाळा ही सगळ्यापेक्षा चांगली शाळा आहे. इकडे पहिले पांडुरंग भोईर सर होते, त्यानंतर आपले कार्वे सर आले, लक्ष्मण कार्वे सर आले, त्यांनी पण शाळेला डेव्हलप केलं, अगोदरच्या सरांनी पण डेव्हलप केलं, त्यांनी पण केलं. पण एक खंत आहे माझी की मी प्रत्येक ठिकाणी सगळ्यांना सांगतो, जे ज्या जे जे भेटले त्यांना मी सांगतोय की माझी शाळा जर का तुम्ही आल्याबरोबर बघितलं की एकोणीसशे दोन हजार एकोणीसला माझी बदली झाली या ठिकाणी. मी जेव्हा एंट्री मारली त्यावेळेला व्यवस्थित शाळेचा बोर्ड नव्हता व्यवस्थित. त्याच्यानंतर प्रशांत मार्के सरां त्यावेळेला तारेचं कंपाऊंड होतं, त्यांच्या माध्यमातून आणि गावातल्या लोकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी तारेचं कंपाऊंड जाऊन तिथं वॉल कंपाऊंड आलं. वॉल कंपाऊंड हा त्यांच्या हस्ते, पण त्यावेळेला काय कोरोना होता बरोबर, त्या कालावधीमध्ये उद्घाटन छोटंखानी उद्घाटन या ठिकाणी झालं.
स्वर्गीय सर्वांच्या.
चोरगे साहेब स्वतः आलेले होते, मी आलेलो होतो आणि बाकी गावातली मंडळी होती. आता त्यांनी जी भिंत बांधली आणि त्या भिंतीत जर का तुम्ही बाहेरून बघितलं किंवा
एन जी ओ या संस्थेच्या मार्फत आज सर्वांनी सांगितलं चौदा वर्षे झाली, अनेक कार्यक्रम उपक्रम राबवत असणारे आपल्या सर्वांच्या परिचयाचे श्री दयानंद मोतीराम चोरगे, डी वाय फाउंडेशनचे संस्थापक आणि त्यांचे सुपुत्र वीरेंद्र दयानंद चोरगे यांच्या वतीने ही संस्था चालत आलेली आहे आणि त्या संस्थेमध्ये आपण काम करत आलो आहोत. ज्या ज्या पद्धतीने त्यांना वाटेल त्या त्या पद्धतीने कुठे सप्ताह असो, सामाजिक कार्य असो, गणपती असो, दहीहंडी उत्सव असो, हे असे अनेक कार्यक्रम त्यांनी आज आणि त्यांच्या वडिलांचा वारसा त्यांनी चालवत ठेवलेला आहे. वह्या द्यायचं कारण विद्यार्थी मित्रांनो, वही वही म्हणजे वही नाही, त्या वहीच्या आतील पानावर जे तुम्ही लिहाल आणि त्याप्रमाणे तुम्ही घडत राहाल, हा या वहीचा महत्व आहे. विद्यार्थी मित्रांनो, वही द्यायचं एकच कारण, या कुठले त्यांची मोठेपणा नाही आणि कुठल्या पक्षाचं कार्य नाही. हे जरी काँग्रेसमध्ये असलो तरी आपण सर्व मिळून अनेक पक्षाचे त्या संस्थेमध्ये काम करत आहोत. या शाळेचे मुख्याध्यापक सरांनी सांगितलं, शाळेला खरोखरच त्यांची पण बदली होण्याची वेळ आलेली आहे आणि त्यांना पण वाटतं की आपल्या शाळेसाठी आपण, कारण बघा एकामेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, आणि देणाऱ्याने देत जावे आणि घेणाऱ्याने घेत या परिचयावतीने या दादांच्या आशीर्वादाने जे जे आपण त्यांच्याकडे मांडू की ते आपण फुलना फुलाची पाकळी या डीवाय संस्थेच्या मार्फत आपल्याकडं आपल्याला मिळणार आहे. आणि या ठिकाणी मी जास्त वेळ घेत नाही आणि या ठिकाणी आम्हाला बोलवलं, सत्कार केला, तुम्हा सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.